SCN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
महाराष्ट्र राज्याचे गृहनिर्माण मंत्री, तालुक्याचे भूमिपुत्र जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथील सामाजिक कार्यकर्ते संदीप शेळके संस्थापित संघर्ष ग्रुपच्या वतीने गुरुवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली करोना काळात प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलेल्या कामाबाबत त्यांचा कोविड योद्धा म्हणून सन्मान करण्यात आला. सध्याच्या कोरोना काळात प्रशासकीय अधिकारी, आरोग्य विभाग आदींच्या उत्कृष्ट कामाची दखल घेत तालुक्यातील नांदूर शिंगोटे येथे गृहनिर्माण मंत्री, तालुक्याचे भूमिपुत्र जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या धर्मपत्नी ऋता जितेंद्र आव्हाड यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली कोविड पुरस्कार प्रदान कार्यक्रमाचे आयोजन गुरुवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी करण्यात आले होते. सोबतच आशा स्वयंसेविका, नर्सेस आदींना face shield, mask, sanitizer, hand gloves वाटप उपक्रम देखील राबवण्यात आले. त्याचप्रमाणे इयत्ता 10वी व 12वी परीक्षेत पहिल्या व दुसऱ्या क्रमांकावर उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव कार्यक्रम देखील संपन्न झाला. या प्रसंगी जिल्हा परिषद सदस्य सीमंतिनी कोकाटे, तहसीलदार राहुल कोताडे, वावी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित गलांडे, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मोहन बच्छाव, उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजाराम मुरकटे, जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड, संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप शेळके, जयराम शिंदे आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रातील कोविड योद्धा, आशा स्वयंसेविका आदींचा सन्मान करण्यात आला.
प्रमुख पाहुणे म्हणून आपल्या गावाला प्रथम आलेल्या माझा विठ्ठल ही जो किंवा माझं दैवत आदरणीय जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या पत्नी यांनी आपल्याला वेळ देऊन इथं येऊन कार्यक्रमाला उपस्थित दिली, त्याबद्दल मी व माझ्या संघर्ष ग्रुप व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे प्रथम आभार मानतो. तसेच आजच्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक तालुक्याचे लोकप्रिय आमदार माननीय माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आजच्या कार्यक्रमाचं आम्ही आयोजन केलं. काही कारणास्तव ते आले नाही, परंतु सीमंतिनीताई कोकाटे यांनी कार्यक्रमाला उपस्थित दिल्याबद्दल त्यांचे मी एक संघटनेच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीने आभार मानतो व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे आभार मानून माझं थोडक्यात मनोगत व्यक्त करतो.
कार्यक्रम करण्याचं उद्दिष्ट माझं एकच होतं, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, कोरोनासारख्या महामारी अशा आजाराने थैमान घातलेलं होतं. त्यातच कुठं समाजसेवा करत असताना आव्हाडताई साहेबांना कुठंतरी विरोध करत असताना आव्हाड साहेब काम करत होते, जनतेमध्ये जाऊन लोकांची भूक भागवत होते. कोणाचं मेडिकलचं काम असेल, कोणाची टेस्ट असेल, ठाण्यामध्ये जे जे काम असेल ते काम करत होते. त्या काम करत असताना साहेबांना दुर्दैवाने कोरोनासारख्या महामारी आजाराची लागण झाली आणि ह्या एवढ्या मोठ्या आजारातून साहेबांचा गावाकडल्या भाषेत बोलायचं झालं तर पुनर्जन्म झाला. हे बघितल्यानंतर, हे सगळं पाहिल्यानंतर मला नेहमी वाटायचं, साहेबांनी बोलता बोलता एकदा सांगितलं होतं का मला ज्या वेळेस मी त्या आजाराशी झुंजत होतो त्यावेळेस मला खऱ्या अर्थाने जर माझ्याजवळ कोणी होतं तर त्या डॉक्टर, नर्स आणि तिथले वॉर्ड बॉय या सर्वांच्या कृपेने, सर्वांच्या आशीर्वादाने आज मी तुमच्यात परत आलोय. ही सगळी भावना होती. साहेबांकडे बघून मी काम करत होतो. काम करत करत मलाही वाटायचं का आपल्या गावातल्या आशा सेविका दररोज गावात जातात, जिथं कोरोना पॉझिटिव्ह पेशंट निघतं तिथं जाऊन ते सर्वे करतात, तिथल्या लोकांची माहिती घेतात, परत ते येऊन ग्रामपंचायत आणि आरोग्य विभागाला देतात. तसेच सिन्नर आरोग्य विभागाचे डॉक्टर लोक काम करतायत. आमचे पोलीस यंत्रणाचे सर्व पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी यांनी स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता दररोज सकाळी आम्ही बघायचो ते काम करताय, 24-24 तास नांदूरला थांबायचे पोलीस यंत्रणा, डॉक्टर यंत्रणा. मलाही कुठंतरी वाटलं का आपण यांचा कुठेतरी विचार केला पाहिजे, कारण की हे लोक मानधन म्हणून किंवा काय मिळेल यासाठी नाही, फक्त समाजसेवा हे काम करताय. अशी संकल्पना मांडून गेल्या 15-20 दिवसापासून राजाराम मुरकुटे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी मास्क किट वगैरे तालुक्यात वाटप केली. तीच संकल्पना मी नांदूरमध्ये ठेवली. म्हटलं आपणही आपल्या परिसरातील आशा वर्कर, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आणि डॉक्टर यांचा कुठेतरी सन्मान केला पाहिजे, त्यांच्या केलेल्या कामाची पावती, केलेल्या कामाचा कुठेतरी विचार केला पाहिजे, म्हणून मी आजचा कार्यक्रम आज इथं आयोजित केला.
गेल्या 4 ते 5 महिन्यापासून आता परळीकर साहेब तुम्ही वहिनींबरोबर असतात, मी वहिनींबरोबर काम केलेलं आहे. जेव्हा साहेब येत होता तेव्हा मला राजा सांगायचं वहिनी आलेल्या आहेत, तर या ठिकाणी वहिनीबद्दल सांगितलं पाहिजे. वहिनी जरी शहरातल्या असतील परंतु वहिनी तुम्हाला आठवतं का नाही माहीत नाही मला, परंतु सुप्रियाताईंच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये औरंगाबाद येथे एक भव्य युवतींचा मेळावा या ठिकाणी संपन्न झाला होता आणि 400 किलोमीटरचं अंतर ठाणा टू औरंगाबाद असं पार करायचं होतं. आणि या ठिकाणी साहेबांनी मला फोन केला, मुरकुटे काय करायचं? म्हणलं दादा काय नाही, त्यांच्या रेस्टसाठी आपण सिन्नरला व्यवस्था करू. आणि जवळजवळ 150-200 युवती या ठिकाणी वहिनी घेऊन त्यांच्याबरोबर आल्या आणि संध्याकाळी 7चा टाईम झाला होता आणि आम्ही लक्ष्मी नारायण लॉजला प्रशांत भाऊ जागा घेतली होती, एवढा लेडीजची व्यवस्था करायची.
तर संध्याकाळी जेवण वगैरे सगळे झाले. आता वहिनीला तुम्ही काय बोललो, वहिनी या युवती इथंच थांबते आणि तुम्ही काय करा, तुम्ही बंगल्यावर झोपायला निघून जा. अरे म्हणा राजाराम असं कुठं असतं का रे, असं नाही चालत. म्हणजे रात्री त्या मुलींना झोपायला पार गुड नाईट लावून त्या मुलींना सकाळी त्यांच्याबरोबर त्या वहिनी झोपलेल्या आहे. म्हणजे आता वाटत असेल बुवा मतदारसंघामध्ये एवढं काम करत असताना फुकट नाही हो ही लोक 80-80 हजारांनी निवडून येतात. हे तर ज्वलंत उदाहरण मी त्या दिवशी बघितलेलं आहे. म्हणजे त्या मुलींच्या आपली मुलगी समजून डोक्यांचा पार भांग पाडून द्यायचा, त्यांचे तेल बाटली या सगळ्या गोष्टी या ठिकाणी करत होतात. दीदी एवढं प्रचंड काम हे लोक तिथं करतात. ते ज्या वेळेस तो एरिया परळीकर साहेब सील केला जातो तिथं कुणी जात नाही, तिथं या महिला जातात आणि नुसतं फोटो काढायपुरतं संदीपने आम्ही काम नाही केलं मामा.
सगळ्यात महत्त्वाचं यामध्ये येथे उल्लेखनीय भाग असा आहे की ज्या सामग्री, यंत्रसामग्री लागते, पीपी किट लागतात, मास्क लागतात, ते तर आम्हाला सगळ्या संस्था उपलब्ध करून देतच आहेत, पण मनुष्यबळ हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की सुरुवातीला 35-40 पेशंट हॉस्पिटलमध्ये असायचे, आत्ता ही संख्या 125 पर्यंत पोहोचलेली आहे. जरी आपण आपली बेड संख्या 90 पर्यंत दाखवतो तरी पण आपण 125 पर्यंत पेशंट येथे घेत आहोत. आणि वेळोवेळी बऱ्याच अडचणी आम्हाला येत होत्या, पण आम्ही फोन करून सीमंतिनी ताईंना म्हणा, आमदार साहेबांना म्हणा, आमच्या अडचणी या फोनवर म्हणजे डेली आमचे 2-3 फोन असतातच आणि त्यांच्याकडून आम्हाला त्याचं सोल्युशन हे मिळत असतं. या आजच्या कार्यक्रमाप्रमाणेच आपण याआधी एक मुरकुटे साहेबांनी एक आम्हाला असा एक त्यांनी म्हटलं की आपल्याला एक कार्यक्रम घ्यायचा आहे. कार्यक्रम म्हणण्यापेक्षा की आपल्या ज्या आशा सेविका आहे यांच्यासाठी काही करायचं आहे, तर त्या अनुषंगाने एक याआधी आपण ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथे या व्यतिरिक्त इतरही ग्रामीण जे काही PHC आहे, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, तेथे आशा सेविकांना फेस शिल्ड, मास्क आणि सॅनिटायझर वाटप केलेलं आहे. हा कार्यक्रम म्हणजे काय की आज आपल्या हे जे आरोग्य सेवक काम करत आहेत तर त्यांना कुठेतरी आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आणि तुम्ही करता आहात, तर यामध्ये सगळ्यांचा आम्हाला आधार आहे हे जे म्हणणं आहे, त्यामुळे आमची जी काम करण्याची इच्छाशक्ती आहे ती नक्कीच वाढत आहे. सर्व आपले जे कार्यकर्ते आहेत सर्वांनी गाव पातळीवर खूप चांगल्या प्रमाणे जनजागृती केलेली आहे आणि त्याचाच परिणाम म्हणजे नांदूर शिंगोटे या गावामध्ये कमीत कमी केसेस आहेत. याचं श्रेय मला असं वाटतं येथील स्थानिक नागरिकांना आहे.
आज संघर्ष ग्रुप यांनी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्याबद्दल प्रथमतः संघर्ष ग्रुपचे तसेच संदीप भाऊचे खूप खूप आभार. आमचे पोलीस स्टेशनचे प्रभारी माननीय गलांडे साहेब यांच्या वतीने सर्वांचे आभार, संदीप भाऊंचे खूप खूप आभार.
आतापर्यंत आपण पोलीस प्रशासनाला तसेच आरोग्य विभाग असेल तसेच इतर प्रशासन असेल यांना ज्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे त्याच पद्धतीने यापुढेही सहकार्य करा. कोरोनाचा प्रादुर्भाव अजूनही कमी झालेला नाही. आपल्याला वाटत असेल आपल्याकडे रुग्णसंख्या कमी आहे, याचा अर्थ असा नाही की आपण उणारक्या करत गावामध्ये फिरायचं. आपण लक्षात घ्या गोष्ट, कारण अजूनही कोरोनावरती लस अजून इश्यू झालेली नाही भारतामध्ये. त्याच्यामुळे सर्वांनी आरोग्याच्या दृष्टीने म्हणा किंवा अजून कुठल्याही दृष्टीने म्हणा आपल्या स्वतःची काळजी घ्यायची आहे. आपण जर घरात राहाल तरच आपण सुरक्षित राहाल. सर्वजण सांगतायत, मागील गेले 4 महिने झाले सांगतायत, आम्ही सांगतो, आम्ही सांगून सांगून थकलो आता सर्वांनी. त्याच्यामुळे आपल्या स्वतःलाच स्वतःची काळजी घ्यायची आहे.
सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी संघर्ष ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संदीप शेळके, संदीप मुंगसे, प्रशांत सानप, विजय शेळके, PK Shelke sir, Datta Mungse, Sudam Awhad, Bandu Pagar, Shankarrao Shelke, Eknath Patil Shelke, Yogesh Awhad, Shivam Mhaske आदींनी विशेष परिश्रम घेतले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी खरं तर सगळ्यांना सांगू इच्छिते की आपण सगळे निश्चितपणे आज इथे जे काही आपले कोविड वॉरियर्स आहे, मग आशा सेविका असतील, डॉक्टर्स असतील, पोलीस यंत्रणा असेल, यांचा सत्कार करण्यासाठी जमलेलो आहोत. मात्र यांचा सत्कार करत असताना यांच्यावरती जो आपण लोड टाकतोय किंवा यांच्यावरती जो आपण भार टाकतोय हा कुठेतरी कमी व्हायला हवा, याच्यासाठी आपण प्रयत्न करायला हवा. आपण बघतोय की अजून सुद्धा गावांमध्ये गर्दी होते, लोक सोशल डिस्टन्सिंग पाळत नाहीये, मास्क वापरत नाहीये. काही लोकांचे मास्क म्हणजे अक्षरशः इतके पातळ असतात की त्या मास्कला काही अर्थ सुद्धा नसतो आणि काही लोक फॅशनसाठी मास्क वापरायला लागलेले आहेत. मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की आपण यांचा सत्कार करतोय कारण की हे 24 तास ड्युटीवर आहे, आपली सेवा करत आहेत. त्यामुळे मी आपल्याला सांगू इच्छिते, एक अशी आशा सेविका आहे, ज्यावेळेस सिन्नरमध्ये माझ्या गटात पहिलं पेशंट सापडलं होतं, त्या आशा सेविकेच्या दुर्दैवाने मिस्टरांचा मृत्यू झाला. त्या दुसऱ्या दिवशी ड्युटीवरती आलेल्या होत्या. म्हणजे ही इतकी कौतुकास्पद बाब ही आपल्या आशा सेविकांची आहे. म्हणून मी आपल्याला विनंती करते की हा काळ हा खूप कठीण आहे. त्यांचे सुद्धा घरात माणसं आहे, लहान मुलं आहे, सासू सासरे आहे, त्यांच्यावरतीही जबाबदारी आहेत. मात्र आपल्यासाठी ते दिवस रात्र इथे लढत आहेत आणि आपण कुठेतरी या गोष्टीची काळजी घ्यायला हवी की आपण घरात बसायला हवं, सोशल डिस्टन्सिंग पाळायला हवं, बाहेर जाणं जितकं टाळू शकू तितकं आपण टाळायला हवं. मात्र कुठेतरी अजून आपण याच्यात कमी पडतोय असं माझं मत आहे. सिन्नर तालुक्यात जर आपण बघितलं, दिवसेंदिवस रोज पेशंट वाढत आहेत, दिवसाला 20, 25, 50 पेशंटपर्यंत आपण जातोय. म्हणून मी आपल्याला विनंती करते की आता कम्युनिटी स्प्रेडच्या मार्गावरती आपण आहोत, कम्युनिटी स्प्रेड झालंय असं म्हटलं तरी चालेल. म्हणून कृपा करून आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी. जे कोणी हाय रिस्क पेशंट्स आहे किंवा हाय रिस्क कॅन्डिडेट्स आहेत त्यांनी तरी कृपया घरात बसावं आणि ही जी प्रशासकीय यंत्रणा आहे यांच्यावरचा लोड कमी करावा.
संघर्ष ग्रुपचं मनापासून हार्दिक अभिनंदन करेल की त्यांनी अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि जे काही आपले कोविड योद्धे, कोरोना योद्धे जे आहे त्यांचा सत्कार या ठिकाणी आयोजित केला. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे गेल्या 4-5 महिन्यापासून कोरोना या आजारानं संपूर्ण देशात नव्हे तर संपूर्ण जगामध्ये हाहाकार माजवलेला आहे आणि संपूर्ण जगामध्ये या आजारामुळं थैमान घातलेलं या आजारानं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आपल्याकडे पहिला पेशंट 29 मार्चला मला वाटतं सापडला आणि तेव्हापासून जी सुरुवात झाली तर एक पेशंटवरून आज आपण 24 लाखापर्यंत गेलेलो आहे. आणि त्याच्यामध्ये मुंबईमध्ये जो काही मागच्या 2-3 महिन्यामध्ये जो काही आपण बघत होतो की सर्वात जास्त प्रमाण मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये हे सर्वात जास्त प्रमाण होतं. आणि नंतर आज अशी परिस्थिती निर्माण झाली की मुंबईचं बरंचसं प्रमाण कंट्रोलमध्ये आलंय, परंतु आपला नाशिक जिल्हा सध्या या आजारामध्ये फार पुढे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि नाशिक जिल्ह्यामध्ये आपला सिन्नर तालुका पुढे. मला बरेच लोक सांगतात की मामा तुमचा तालुका पुढे, तुमच्या तालुक्यात जास्त पेशंट आहे, परंतु मी त्यांना सांगतो की येवला, निफाड इतर तालुक्यांची तुलना केली तर आमचा तालुका त्या मानाने फार कंट्रोलमध्ये आहे. ते म्हणतात कसं, तर मी सांगतो आमच्या तालुक्यातला प्रत्येक घरातली एक व्यक्ती मुंबईमध्ये काम करते, बाहेर जाऊन काम करते. आणि आज आपण बघतोय की प्रत्येक गावामध्ये मुंबईमधून, पुण्यामधून बाहेरून कमीत कमी 5-50 लोक या ठिकाणी आलेले आणि ते येताना त्यांच्याबरोबर जे काही लागण झालेली माणसं या ठिकाणी चुकून आले गेले, त्याच्यामुळे आपल्याकडे हे प्रमाण आपल्याला जास्त बघायला मिळतंय. आपल्या तुलनेमध्ये निफाड बघितलं, येवला असेल, नांदगाव असेल, इतर तालुके असेल, या भागातली मंडळी बाहेर फार कमी आहे, मुंबईला फार कमी आहे, इतर ठिकाणी कमी आहे, तरी ते आपल्या बरोबरीनं किंवा आपल्या पुढे गेले असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
पण बाकीचा जो स्टाफ जो त्यांच्या अंडर काम करतो तो परत त्याच घरांमध्ये जातो, परत तशाच आजूबाजूला जे वातावरण असतं ते इतकं सुरक्षित नसतं, पण त्याच्यामध्ये राहून देखील त्यांनी स्वतःला अजून सुरक्षित ठेवलंय आणि इतरांच्याही सुरक्षिततेची काळजी घेत आहेत. मग अशी टाळ्या खूप कमी झाल्या, आता एकदा जोरात टाळ्या वाजवा का यांच्यासाठी.
Thank you. आधी जेव्हा मला संदीपने सांगितलं मी इथे यायला तयार नव्हते, कारण आम्ही बघतोय शहरांमध्ये खूप लाठाखाठ्या लोक खातायत तरी सुद्धा ऐकत नाहीयेत. सगळं जग सगळं काही अगदी स्टँड स्टील झालंय. म्हणजे म्हणून मी संदीपला म्हटलं की अरे आम्हीच म्हणतो सोशल डिस्टन्सिंग करा, आम्हीच म्हणतो मोठे मोठे कार्यक्रम घेऊ नका, तर तुम्ही कसा काय असा कार्यक्रम ठेवलाय? पण मी साहेबांना विचारलं, साहेब म्हणाले आता राहू दे, त्यांनी ठेवलाय तर जाऊन ये. पण म्हणजे 100 वर्ष जगलेली लोकही असं म्हणतात की आम्ही असं कधी बघितलं नाही, मुंबईमध्ये दहीहंडी नाही असं मी माझ्या एवढ्या 56 वर्षाच्या आयुष्यात अजून एकदाही असं मला कळलं नाही की मुंबईत गणेशोत्सव नाही आहे यावर्षी, लालबागचा राजा नाहीये. सर्वात मोठं मुंबईचं आकर्षण लालबागचा राजा, त्या वर्षी तोही बसणार नाही. म्हणजे देवाने जेरीस आणलं या रोगाने, आपण तरी मनुष्य प्राणी आहोत. आता मला आश्चर्य, मी त्यांच्याशी तेच बोलत होते, मला आश्चर्य ह्या गोष्टीचं वाटलं की मला असं वाटलं शहरातलीच लोक खट्याळ असतात, ऐकत नाहीत, पण इथेही जर त्यांना असं काठ्या दाखवायला लागत असतील तर काही फारशी चांगली गोष्ट नसावी ती. मला असं वाटतं जे तुम्हाला रस्त्यावर भेटतात ना त्यांना तुम्ही कोविड वॉरियर बनायच्या हे द्या, दुसऱ्या दिवशीपासून दिसणार नाहीत. ॲब्सोल्युटली. त्यांना सांगायचं एवढी रस्त्यावर फिरायची हौस आहे ना बाबा, तर माझ्याबरोबर चल आणि तू पण थोडं लोकांना ज्ञान दे. आता सर्वात मोठा शहरांमध्ये मुंबईमध्ये आता रुग्ण दुपटीचा जो वेळ आहे तो आता बराच वाढलाय. पूर्वी रोज रोज रुग्ण दुप्पट होत होते, आता काय झालंय सगळ्या आमच्या शहरातल्या लोकांनी ग्रामीण भागातल्या लोकांना थोडं थोडं वाटायला सुरुवात केली आहे. मी कोकणातली आहे, मी आता त्यांना तेच सांगत होते, कोकणामध्ये कोणीही चाकरमानी गेला कुठल्या कुठूनही तर त्याला गावामध्ये प्रवेश नसतो. आधी त्याने 14 दिवस देवळात राहायचं, शाळेत राहायचं, कुठेही राहायचं, पण गावात यायचं नाही. त्याच्यामुळे तिथे थोडा प्रादुर्भाव कमी आहे, अगदीच नाही आहे असं नाही. आणि आता कोविडबद्दल बोलायचं झालं तर मी स्वतः कोविड पेशंट होते, पण मी एवढी सिरियस नव्हते, पण मी हॉस्पिटलमध्ये गेले, घरी आले, क्वारंटाईन केलं, सगळं केलं. सर्वात मोठं मेन काय आहे माहिती आता की लोकांना ज्यांना कोविड नाही झालाय अशा लोकांना रोगाबद्दल जागरूक करायचंय, पण जे पेशंट आहेत त्यांना वाळीत न टाकल्याबद्दलही आपल्याला सांगावं लागेल. म्हणजे शहरांमध्ये घरात कामाला कोणी येतं आणि समजा त्या घरात कोणाला झाला तर सगळे म्हणाले तिथे कामाला जाता ना, नाही नाही नाही, मग तुम्ही नाही यायचं, तुम्हाला पण होईल, किंवा तुम्हाला झाला असेल किंवा आम्हाला होईल. म्हणजे खूपच वाईट तऱ्हेने त्या कुटुंबाला, जिथे पेशंट असतो कोविडचा, त्या कुटुंबाला वाईट तऱ्हेने वागवलं जातं. हे सगळे जे सामाजिक दुष्परिणाम आहेत ह्याचे, ह्याच्यावरही मला असं वाटतं थोडं प्रबोधन आता सोसायटीचं करावं लागेल.
सो आणि हे करतायत. तुम्ही जर टीव्ही बघाल तर एक ऍड आहे की त्याला वेगळं काहीतरी राहायला सांगितलंय, त्याला वेगळं टाकायला सांगितलं नाहीये वगैरे वगैरे. आणि शेवटी डर के आगे जीत आहे. कोविड व्हायरस जाणार नाही. जरी लस आली तरी ती मुदतीतली लस असणार, म्हणजे 2 वर्षांनी, 3 वर्षांनी, 3 महिन्यांनी ती आपल्याला परत परत घेत राहावी लागणार आहे. कुठलीही लस ही 3 किंवा 4 वर्षांच्या आधी येत नाही, कारण त्याचं खूप संशोधन असतं. कोविड व्हायरस सारखा म्युटेट होतोय, म्हणजे अगदी सुरुवातीला जेव्हा आम्हाला झालेला तेव्हा लक्षणं 5 ते 7 दिवसात दिसायची, आता ती 11 दिवसांवर गेली आहेत. म्हणजे पहिले 11 दिवस पेशंट एकदम फिट अँड फाईन असतो, 11व्या दिवशी त्याला श्वसनाला त्रास होतो किंवा ताप यायला लागतो किंवा बाकी सगळे सिम्पटम्स दिसायला लागतात. तर मला असं वाटतं की doctors have to be little careful की आता काय काय प्रोटोकॉल्स आहेत ते सगळ्यांनी फॉलो केले पाहिजे.